अंबरनाथच्या दुर्गादेवी पाडा परिसरात दोन तरुणांचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ माजली आहे. सूरज परमार आणि सूरज कोरी या दोघांची हत्या करण्यात आली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणाची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मयत तरुणांचे मृतदेह छाया उपजिल्हा रुग्णालयात पाठवले आहेत. तर या हत्येच्या संशयातून पोलिसांनी दहा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर हत्याकांडाचा तपास शिवाजीनगर पोलीस आणि उल्हासनगर क्राईम ब्रांचकडून सुरू करण्यात आलाय. दरम्यान ज्या तरुणांची हत्या करण्यात आली आहे ते तरुण भुरटेचोर असल्याचं सुद्धा निष्पन्न झालंय. त्यांच्यावर अनेक पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. मात्र असं असलं तरी या चोरट्यांची हत्या कशी झाली याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दहा जणांकडून नेमकं कोणती माहिती समोर येते हे पाहावे लागणार आहे. Rajyamajha news, Ambernath.